हाय, नमस्कार सगळ्यांना. परत आली काय रेल्वे? नाही, गाडी आहे. इथं गाडी आली की लगेच वाटतं रेल्वे आली काय की. रेल्वे रेल्वे अशी रानातून गेल्यावर वाटते. इंस्टाग्रामवर अस्मिता जाधव असं चॅनल आहे माझा, त्याच्यावरती व्हिडिओ काढलेला आहेत बघा छान छान. तर सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना गुड आफ्टरनून. दुपार झाली आता, 4 वाजले त्या. आणि हो का काय चाललंय, कणसं खुडाय चालले ते. सकाळी आलो, उपटलं, काढलं, तरी तेवढं राहिले काढायचं, तेवढं काढायचं आणि मग घरी जायचं. इकडं तिकडलं कणसं खुडायचं. पिशवी पाणी. आप्पा काय आले नव्हतं, आप्पांची वाट बघतोय आम्ही. हे कणसं राहिले खुडायचं. इकडून उलट्या हाताने होत आहे, पण व्हिडिओ पुरतं आपलं खुडते असं. ज्वारी खायची लय अवघड आहे बाबा, लय म्हणजे लय हाताला फोड येते या, हाताला कापते या. आणि ही मशीन म्हणजे मशीनने नाही काम होत. गहू कसं रानात मशीन आणली की गहू होतो. बाजरीला पण असंच असतं, काढायची, फोडायची, मग घरी न्यायची आणि मग मशीनने करायची. कणसं आहेत आमच्या रानात, थोडंसं राहिले. आज काय बाया म्हणजे लावलं नाही तर कामाला, घरच्या घरी चाललंय आमचं दोघांचं. आप्पा येतो म्हणलं होतं भिजवायचं झालं, आप्पा काय अजून आलं नाही. तर पटापटा उरकायचं चाललं, कारण की 4 वाजले ते. आणि हे असाच कोणता काढून खोडायचं राहिलं तेवढं, म्हणजे थोडंच आहे पुढं, पण तेवढं झालं पाहिजे. नाही तर इथं असं काढून ठेवलं की हरणं कणसं खाते ते, चिमण्या हरणं लय येते इकडं, ती कणसं खाते. आणि तुम्ही म्हणताल तर ही ज्वारी काढायचं खोडायचं काम मी ना पहिल्यांदाच करते, ह्याच्या आधी कधीच केलं नाही. कांदा ऊस आमच्या इकडं असतो, त्याच्यामुळे ती माहिती कसं करतात काय, पण ह्याचं काय माहीतच नव्हतं. आता असं पाखरांनी खाल्लं कणस, त्याला चार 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 राहिलं त्याची, तेवढंच घ्यायचं चाललं. उलट्या हाताने आहे. ही हे हो का, ही ज्वारी आहे ह्याला. आणि हो का इथं पाखरांनी वर ही खाल्लेलं. मग ही एवढी दोन चार दोन चार ज्वारी हो का, ह्याच्यात पण कुठं कुठे ज्वारी ही पाखरांनी खाल्ले. एक एक कणीस लयच मोकळं केलं. ही भरदार कणीस, ही नाही खाल्लं. खायला सुरुवात करणार होता पाखरू आता पण.
तेवढ्यात आम्ही काढायला आलो. झालं आता एवढी आज ज्वारी काढून घरी नेऊन टाकली ना, तासभर मशीनीत टाकून ज्वारी केली ना, सालभर म्हणजे वर्षभर खायचं बिनगुरी. बिनगुरी तुम्ही म्हणता ना, असे कसे शब्द तुम्ही वापरता, तर आमच्या इकडे असंच म्हणतात, वाईज बिनगुरी काय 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 शब्द असतात गावाकडले. आता आम्हीच गावाकडले, त्याच्यामुळे शब्द पण सगळे गावाकडलेच येणार ना. झालं हे असं खुडून झालं की परत बघायचं अजून राहिले का एखादं कुठं चुकून, चुका आकारीचं <laughs> म्हणजे चुकून राहिलेलं नाही राहिलं का हो का असं हे चुकून राहिलं. पक्षी यायला लागलं, जसं दिवस मावळल तसं पक्षी यायला सुरुवात होती. आता ही असंच खाली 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 जायचं, खुडत खुडत खुडत. या की इकडं. व्हिडिओ चालत राहू द्या, कारण की सकाळपासून व्हिडिओ काय, सकाळी आम्ही रानात आलतो, एक 7 वाजता आलो असेल मला वाटतं, 7च्या पण आधी. आणि मग ही ज्वारी ही एवढी असं राहिलेली पाच सगळी काढली. घरी जायला वाजले 11:30. खूप तहान लागलेली. तुम्हाला आता सगळा किस्सा सांगते काय काय झालं. आणि पाणी काय आणलं नव्हतं, एक बॉटल आणलेली ती संपून गेली. मग तहान लागलं, गेलो घरी, पाणी पिलं, जेवण वगैरे केलं, थोड्या वेळ लोळलं, बसलं, प्यायचं पाणी, घरचं काम वगैरे थोडंफार बघितलं. आणि मग आता परत 4 वाजता आलो. कधी कधी निघत नाही. ही एवढीशी कणसं सुद्धा वाया नाहीत घालवायची, सगळी घ्यायची असं आईने सांगितले. माणसाने खाऊन माजावं पण टाकून माजू नये असं म्हणतात. तसं आईचं काम आहे. आईचं म्हणजे सगळ्याच शेतकऱ्यांचं असतं, कारण की आपण एक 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 करून उपटलेलं असतं, काढलेलं असतं, मग वाया कशाला जाऊन द्यायचं. पक्ष्यांनी खाल्लेलं बारकं चिरकं सगळं घ्यायचं. झालं. खुडायचं सोपं आहे, काढायचं खूप अवघड आहे. मुळ्यापासून उपटून काढायला लागतं, त्याच्यामुळं खूप म्हणजे खूप हे होतं, ताण होतं. झालं हे पण. असू द्या, किती मिनिटात झाला असू द्या. तर बाय सगळ्यांना. शुभ्रा, शुभ्राची आजी घरी आहे. एवढी झाली कणसं, अजून एवढं घम्याला वगैरे भरून इथं व्हिडिओ जातो घरी, काय सीडी नाही तुम्हाला तर माहिती आहे. तर बाय सगळ्यांना.